नमस्कार, मी बाबाजी चासकर, अध्यक्ष हुतात्मा बाबू युवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी मंचर ST स्टँडमध्ये आम्ही सर्व प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, प्रवासी या ठिकाणी जमलो आहोत. आणि प्रश्न आहे, गेली अनेक वर्ष या ठिकाणी प्रलंबित असलेला प्रश्न म्हणजे 2023 साली, बरोबर 2.5 वर्षापूर्वी या ठिकाणी मंचर ST डेपोचं दिमाखात उद्घाटन झालं. या ठिकाणी मंचर ST depot या ठिकाणी तत्कालीन मंत्री आणि या तालुक्याचे आमदार माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी मंचरला मंचर ST depot झाला. परंतु इलेक्शन असल्याकारणाने हे घाईत उद्घाटन झालं आणि घाईत उद्घाटन झाल्यानंतर त्या मंचर ST डेपोला फक्त 17 बसेस, जुन्या बसेस देण्यात आल्या आणि 17 बसेसमध्ये 5 गाड्या ह्या लांब पल्ल्याच्या गाड्या, मग संभाजीनगर असेल, नाशिक असेल, पुणा असेल, या ठिकाणी जात असतात. आणि या ठिकाणी 10 ते 11 गाड्या या तालुक्यात 143 गाव आहे, 143 गावांमध्ये या 10 ते 11 गाड्या फिरवल्या जातात. परंतु या तालुक्याचा भौगोलिक इतिहास पाहिला तर या ठिकाणी 30 ते 40% हा अतिदुर्गम आदिवासी भाग आहे. त्याचप्रमाणे 40% भाग हा पठारी भाग आहे आणि या तालुक्यामध्ये 2-2, 3-3 मोठाली कॉलेजेस येतात. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगापैकी भीमाशंकर ज्योतिर्लिंग एक येतं. देशभरातून या ज्योतिर्लिंगासाठी भाविक भक्त येत असतात. या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातील मोठमोठ्या कॉलेजमध्ये या ठिकाणी मंचर, घोडेगाव, अवसरी या ठिकाणी तालुक्यातील गोरगरीब लोकांची मुलं येत असतात आणि त्यांना ST बसेसची सुविधा नसते, पास बी भेटत नाही. ST नसल्यामुळं त्यांना खाजगी वाहतुकीने धोकादायक प्रवास करावा लागतो आणि आईवडिलांना या प्रवासासाठी रोजचे 50 ते 100 रुपये द्यावे लागतात. जी जनता रोजचं हातावर पोट असतं ते रोजचे 50-100 रुपये देऊ शकत नाही. आणि या 10-11 बसेसमध्ये या तालुक्याचा व्यवहार चालतो. आणि महाराष्ट्र शासनाने मध्यंतरी 2500 बसेस, नवीन बसेस या राज्यामध्ये वाटप केलं, परंतु या मंचर आगाराला एकही बस दिली नाही. त्याबद्दल प्रथमतः राज्य शासनाचा आम्ही निषेध करतो. आणि या ठिकाणी बाजूचा नारंगाव डेपो असेल, या ठिकाणी जवळजवळ 70 ते 75 बसेस या डेपोला आहेत. आणि आता एक हप्त्यापूर्वी तिथालचे स्थानिक आमदार शरददादा सोनवणे यांनी नवीन 5 बसेस या डेपोला मिळवून दिल्या. त्याचप्रमाणे खेड तालुक्यात जवळजवळ 80 ते 85 बसेस आहेत आणि आंबेगाव तालुक्यात फक्त 17 बसेस आहेत. हा मोठा हसण्यासारखा विषय आहे आणि वारंवार या ठिकाणी पाठपुरावा करून विविध पक्षांनी पाठपुरावा केला, विविध संघटनांनी पाठपुरावा केला, परंतु यावर राज्य शासन, परिवहन मंत्री, स्थानिक आमदार, स्थानिक खासदार कोणीच लक्ष टाकीत नाही आणि सामान्य नागरिकांना वाऱ्यावर सोडलं आहे. या ठिकाणी आपण पाहिलं असेल का या ठिकाणी प्रवाशांची संख्या किती आहे. या ठिकाणी पाहिलं तर धोकादायक पद्धतीने अवैध वाहतुकीने प्रवास करावा लागतो. या ठिकाणी पहिली पूर्वी STची भरारी पथकं असायची का ती अवैध वाहतुकीवर अंकुश ठेवायची, परंतु ती भरारी पथकंही दिसत नाही. मग भरारी पथकंही दिसत नाही. मग या माध्यमातून काय नक्की शासनाचं चाललं आहे का हप्ते देऊन हा कार्यक्रम चालला आहे काही कळत नाही आणि या सामान्य जनतेला कुठेतरी वेठीस धरण्याचं काम करतात आणि लोकांना जे पुणे, चाकण या ठिकाणी कामाला जाण्यासाठी या ठिकाणी ST bus लागत असते, ST bus भेटत नाही. मुलांना शैक्षणिक सहलीसाठी या ठिकाणी ST buses भेटत नाही. ज्या 17 बसेस आहे या बी एकदम डबडा बसेस आहे. तरी आमची शासनाला विनंती आहे, स्थानिक आमदारांना, स्थानिक खासदारांना आणि स्थानिक प्रशासनाला विनंती आहे, परिवहन खात्याला विनंती आहे की या ठिकाणी लवकरात लवकर 1 मेपर्यंत यावर तोडगा काढण्यात यावा. अन्यथा 1 मे रोजी या ठिकाणी प्रचंडच्या उपस्थितीमध्ये हुतात्मा बाबूगुण युवा प्रतिष्ठान असेल, त्याचप्रमाणे प्रवासी संघटना असतील, या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसेल आणि त्यातूनही नाही मार्ग निघाला तर या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी आत्मदहनसुद्धा करू शकतं आणि या मंचर डेपोला टाळंही ठोकू शकतं. अशी शासन दरबारी मी तुमच्या सर्व पत्रकारांद्वारे, पत्रकार बांधवांद्वारे या ठिकाणी विनंती करतो. शासनाने 1 मेपर्यंत हा त्वरित मार्ग चांगला काढावा आणि प्रवाशांची या ठिकाणी चाललेली हेळसांड थांबवावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.